नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार आला आहे. या गुरुवारला विशेष महत्त्व आहे, कारण उद्या सप्तमी आणि त्यासोबत श्रावणी गुरुवार. मग या गुरुवारी महिलांनी ज्या अनेक चुका आहेत त्या टाळायच्या आहे. आपण अनेक कष्ट करतो, पैसे कमवतो, पण पैसे कमवण्यासोबतच आपण काही उपाय केले, काही आध्यात्मिक जोड त्याला दिली तर निश्चित याचा फरक आपल्याला जाणवत असतो. मग उद्या काय करायचं, तर उद्या श्रावणी गुरुवार आहे. न चुकता सकाळी आपलं जे घर आहे ते आपल्याला स्वच्छ झाडायचं आहे. या दिवशी चुकूनही आपल्याला जी घरातली जाळं आहे ती काढायची नाही. या दिवशी चुकूनही आपल्याला जी फरची आहे ती पुसायची नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला न काही करता जे केस आहे ते चुकूनही धुवायचे नाही. गुरुवार आहे, श्रावण महिना चालू आहे, मी रोज शिवलीलामृतचं पारायण करतं किंवा तुम्ही जेही भोलेशंकराची सेवा करत असाल ते करा, पण चुकूनही या दिवशी केस धुवू नका. आपलं जे दुर्भाग्य आहे हे दुर्भाग्य आपल्या लवकरात लवकर मागं लागत असतं आणि जी आपली आर्थिक हानी आहे ती सुद्धा होत असते. आपला जो गुरु आहे तो सुद्धा मजबूत राहत नाही. त्यामुळे आपल्याला चुकूनही या दिवशी केस धुवायचे नाही. यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी कुणालाही उधार पैसे द्यायचे नाही किंवा कुणाकडूनही उधार पैसे घ्यायचे नाही. यासोबत न चुकता आपल्याला कुणालाही पिवळ्या रंगाच्या ज्या वस्तू आहेत त्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तुम्ही मंदिरात दान करू शकतात, जिथे गरज आहे त्यांना दान करू शकतात, पण आजूबाजूला जर कोणी पिवळ्या वस्तू मागितल्या तर तुम्ही चुकूनही द्यायच्या नाही. अगदी साध्या आणि सोप्या ह्या गोष्टी आहे. या दिवशी आपल्याला नख कापायचे नाही, केस जे आहे ते धुवायचे नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.